Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे नगरमध्ये शानदार उद्घाटन. नगरच्या वाडिया पार्क मैदानावर आजपासून सुरू झालेल्या 70व्या वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे आज सायंकाळी शानदार उद्घाटन करण्यात आले. नगरच्या वाडिया पार्क मैदानावर आजपासून राष्ट्रीय वरिष्ठ गट कबड्डी स्पर्धा सुरू झाली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत देशभरातील 30 संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन अर्जुन पुरस्कार विजेते कबड्डी खेळाडू अशोक शिंदे, आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू तुषार आरोटे यांच्या हस्ते करण्यात आले. आकाशात तिरंगे फुगे सोडून पोलीस बँडच्या निनादात उद्घाटन करण्यात आले. भारताच्या संघ निवडीतील प्रमुख रणजित सिंग आणि मनप्रीत सिंग, मुख्य आयोजक तथा राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत गाडे उपस्थित होते. सर्व संघाच्या कर्णधारांचे यावेळी संचलन करण्यात आले. सलामीला महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, BSNL विरुद्ध भारतीय रेल्वे, गोवा विरुद्ध पश्चिम बंगाल, हरियाणा विरुद्ध उत्तराखंड यांच्यात सलामीचा सामना सुरू झाला आहे. सर्व सामने वेळेवर सुरू करण्यात येत आहेत, हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज या ठिकाणी 70वी नॅशनल कबड्डी स्पर्धा सुरू झालेली आहे. या स्पर्धेसाठी भारतामधून वेगवेगळ्या राज्यातील जवळपास 30 संघ सामील झालेले आहेत, उपस्थित झालेले आहेत. आणि आपण ठरवलं होतं की क्रिकेटसारखं, जसं क्रिकेटला 10 वाजता बॉल पडणार म्हणजे पडणार, मॅच सुरू होते, तर त्याच पद्धतीनं ही नॅशनल स्पर्धा टाईमशीर घेणं हे आम्ही ठरवलं होतं. आणि आज बरोबर 6 वाजता आम्ही जो टायमिंग दिला होता, 6 वाजता 4 मॅच त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आता 7 वाजता दुसरा राऊंड त्या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे <clears throat> वेळेला अतिशय महत्त्व त्या ठिकाणी. 30 संघ आलेले आहेत. 30 संघामध्ये जवळपास 200 ते 250 खेळाडू प्रो कबड्डीमध्ये खेळाडू आहेत. त्यांचा सर्वांचा खेळ पाहण्याची संधी आपल्या नगरकरांना भेटणार आहे. आपण पाहिलं असेल की 4 मैदानं या ठिकाणी केलेली आहेत. भव्य अशी गॅलरी आणि विद्युत प्रकाश, म्हणजे प्रो कबड्डीच्या धर्तीवरच ही सर्व सिस्टीम केलेली आहे. आणि नगरकरांनी याचा खूप खूप आस्वाद घ्यावा, खेळाडूचा खेळ पाहावा आणि त्या खेळाडूपासून नवीन खेळाडूंना प्रेरणा घ्यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.